अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या कार्यकारी संचालकांची भेट योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी जिल्हा दौऱ्याची घोषणा विलासराव देसाई अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या योजनांचा लाभ घेताना मराठा समाजातील तरुण उद्योजकांना भेडसावत असलेल्या विविध समस्यांबाबत तात्काळ तोडगा निघावा या मागणीसाठी अखिल भारतीय मराठा महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष विलासराव देसाई यांनी आज मुंबईत महामंडळाचे कार्यकारी संचालक विजयसिंह या देशमुख यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली व निवेदन सादर केले यावेळी बोलताना देसाई म्हणाले की महामंडळाची कर्ज योजना आणि उद्योजकांसाठी असलेल्या विविध योजनांचे लाभ तळागाळातील प्रत्येक तरुणांपर्यंत पोहोचणे आवश्यक आहे मात्र प्रत्यक्षात लाभ मिळवताना अनेक तांत्रिक अडचणी विलंब आणि समन्वयाचा अभाव जाणवत आहे व्याज परताव्याचा प्रश्न मार्गी अनेक लाभार्थ्यांचा व्याज परतावा प्रलंबित असल्याची बाब देसाई आणि देशमुख यांच्यासमोर मांडली वेबसाईट बंद समन्वयकांची नियुक्ती अद्याप प्रलंबित महामंडळाचे अधिकृत वेबसाईट बंद असणे तसेच प्रत्येक जिल्ह्यात व तालुका स्तरावर आवश्यक असलेले समन्वयक अद्याप नियुक्त न केल्याबद्दलही देसाई यांनी चिंता व्यक्त केली देशमुख यांनी हे सर्व प्रश्न निकाली काढण्याचे आश्वासन दिले सांगली जिल्ह्यात जनजागृती अभियान योजना तडाकाळापर्यंत पोहोचण्यासाठी सांगली जिल्ह्यात व्यापक जनजागृती अभियान व दौरा सुरू करण्यात येणार असल्याचे विलासराव देसाई यांनी सांगितले यावेळी किरण भुजुगडे तानाजी भोसले विजय धुमाळ दादासाहेब पाटील अशोकराव पाटील कोकळेकर आदी मान्यवर उपस्थित होते आम्ही नुकतच मुंबईमध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ या कार्यालयामध्ये या कार्यालयाचे कार्यकारी संचालक मान्य विजयसिंह देशमुख साहेबांची भेट घेतली आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाबद्दल जे काही गैरसमज आहेत किंवा आमच्या ज्या काही अडचणी होत्या या आम्ही त्यांच्यापुढे मांडल्यानंतर साहेबांशी आमची विस्तृत चर्चा झाली आणि नुकतंच आम्ही साहेबांच्यावर चर्चा केल्यानंतर आम्हाला असं कळून आलं की आत्ताचं जे अण्णासाहेब पाटलांचं पोर्टल आहे हे पोर्टल आता ऑटोमायझेशन करायचं काम चालू आहे की जेणेकरून आमच्या समाजातले जे उमेदवार आहेत किंवा लाभार्थी आहेत त्यांना अतिशय सुलभ प्रक्रिया व्हावी आणि त्यांना ऍप्लिकेशन करणं सोपं जावं व्याजाचा परतावा खात्यावर जमा झालाय की नाही ते कळावं किंवा अजून त्यांची काय अडचण आहे काय तर ते ऍपद्वारे ते निश्चित होणार आहे दुसरी गोष्ट असं आहे की जे काही पूर्वी प्रकरणं झाली त्याच्यामध्ये मॅक्झिमम प्रकरणं हे ट्रॅक्टरची आणि टुरिस्ट व्हेकलची झालेली आहेत आणि आपलं खरं म्हणजे म्हणजे मराठा समाजाचं पण नाही किंवा अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाचं पण हे उद्दिष्ट नाही की आपण उद्योजक निर्माण करायला पाहिजेत आणि एक उद्योजक झाल्यानंतर तो दोन तीन लोकांना रोजगार देणारा उद्योजक अशा पद्धतीचं आपलं नियोजन आहे परंतु ट्रॅक्टरला किंवा टुरिस्ट गाड्यांना देऊन हे साध्य होत नाही त्यामुळे साहेबांनी तिथं जे काम आता फिल्टर लावायचं काम चालू केलंय ते योग्य आहे आणि मध्ये काहीतरी आपल्या व्याजाचा परताव हो बंद झाला होता मिळत नव्हता वेळेवर मिळत नव्हता तर त्या पण तक्रारी आम्ही साहेबांच्या सांगितलं साहेबांनी सांगितलं की नुकतेच आम्हाला नियोजन मंडळाकडून अजितदादा पवारांनी दोनशे कोटी रुपये महामंडळात दिले आहेत आणि ती प्रक्रिया आता चालू आहे थोड्या दिवसामध्ये ते सर्व जिल्ह्याला ते वितरित होतील आणि प्रत्येकाला त्याची रक्कम मिळून जाईल आणि आपण माझं या माध्यमातून आपल्या सर्वांना सांगणं आहे की तुम्ही स्वतः साक्षर व्हा आणि ही महामंडळाची जी वेबसाईट आहे ती ऑपरेट करायला तुम्ही शिका आपण एजंट महामंडळानं कुणी नेमलेलं नाही आणि एजंटाच्या थ्रू काम करायला तुम्ही शक्यतो जाऊच नका स्वतः आपण जर साक्षर झाला तर तुम्हाला आपलं प्रकरण कुठं थांबलेलं आहे कशासाठी आहे ते कुठं अडकलं हे सगळं तुम्हाला कळून येणार आहे आणि आमची दुसरी एक मागणी होती की महामंडळाच्या जे आता जिल्हास्तरीय कार्यालय तर ते प्रत्येक तालुक्याला करा असं आमचं म्हणणं होतं तर त्या बाबतीत सुद्धा आम्ही साहेबांच्यावर चर्चा केल्यानंतर साहेबांनी आम्हाला सांगितलं की आम्ही बँक ऑफ इंडिया आणि जिल्हा बँक ज्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहेत त्या जिल्ह्याच्या शाखा प्रत्येक गावागावात आहेत तर त्यांनी अशी मागणी केली तिथे त्यांना एखादी रूम मिळावी की जेणेकरून तालुक्याला आपला समन्वयक तिथं बसेल आणि अण्णासाहेब पाटील पा, महामंडळाची प्रकरण कर्ज प्रकरण हे जास्तीत जास्त प्रमाणात होतील आणि यामुळे मराठा समाजाचा लाभ होईल आता याबाबत सुद्धा व्याजाचा पडताळचं कुणी जर पडताळचं जर तुम्ही क्लेम केले नसतील तर तुम्ही स्वतः भेटू शकताय किंवा महामंडळाच्या वेबसाईटवर तुम्ही प्रयत्न करा तिथे तुम्हाला कळून जाईल आणि सगळे क्लेम आता सेट झालेले आहेत सर्वांना व्याजाचा परतावा निश्चित मिळून जाईल आणि नवीन प्रकरण सुद्धा इथून पुढे गती नव्हतील आणि याबाबत आम्ही अखिल भारतीय महामंडळामार्फत अखिल भारतीय मराठा महासंघामार्फत आम्ही आता सांगली जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्याचा दौरा करतोय प्रत्येक गावोगाव आम्ही जाणार आहे आणि याबाबत अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचा प्रत्येकानं लाभ घ्यावा म्हणून आम्ही जनजागृती आपण चालू करतो